पेणमध्ये विक्रम मिनीडोअर चालक मालक संघटनेच्या ठिय्या आंदोलनाने पालिकेची कारवाई 3 जूनपर्यंत लांबणीवर. भाजी मंडईजवळील अतिक्रमणावरून पालिका व विक्रम संघटनेत संघर्ष. पेण शहरातील ST स्टँडसमोरील नव्याने बांधण्यात आलेल्या भाजी मंडई लगतच्या पार्किंग जागेवर विक्रम मिनीडोअर चालक मालक संघटनेने केलेल्या अतिक्रमणावर कारवाईसाठी नगर परिषदेने 28 व 29 मे रोजी पोलीस बंदोबस्तात मोहीम राबवण्याचे नियोजन केले होते. मात्र संघटनेने आज 27 रोजी सकाळी 10 वाजता नगर परिषदेच्या प्रवेशद्वारावर ठिय्या आंदोलन करत कारवाईला विरोध दर्शविला. यावेळी विक्रम मिनीडोअर संघटनेच्या प्रतिनिधींसोबत मुख्याधिकारी जीवन पाटील यांच्या दालनात बैठक होऊन साधक बाधक चर्चा झाली. यानंतर संघटनेच्या निवेदनाच्या अनुषंगाने नियोजित कारवाई 3 जून पर्यंत पुढे ढकलण्यात आली. त्यामुळे आजचे ठिय्या आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आले. या आंदोलनावेळी संघटनेचे जिल्हाध्यक्ष विजय पाटील, पोलीस निरीक्षक संदीप बागुल, शिवसेना तालुका प्रमुख समीर म्हात्रे, काँग्रेस नेत्या नंदा म्हात्रे तसेच ज्ञानेश्वर पाटील, देविदास जोशी, सूर्यकांत म्हात्रे, कल्पेश पाटील, संतोष पाटील, शशिकांत पाटील, यशवंत पाटील यांच्यासह राजकीय तसेच संघटनेचे पदाधिकारी, पालिका अभियंते व पोलीस अधिकारी उपस्थित होते. या संघर्षाचा मूळ मुद्दा भाजी मंडईच्या पदपथावरील अतिक्रमण असून पालिकेला या जागेवर जनरल पार्किंग तयार करण्याची योजना आहे. 2019 मध्ये पेण नगर परिषदेकडून भाजी मंडईसाठी BOT तत्वावर सुमारे 1.5 कोटींचे बांधकाम करण्यात आले होते. यामुळे अतिक्रमण काढल्याशिवाय व्यापारी व्यवहार सुरळीत होऊ शकत नाहीत अशी पालिकेची भूमिका आहे.
विक्रम मिनीडोअर इको मॅजिक चालक मालक संघटना यांनी आज पेण नगरपालिकेच्या आवारात जे ठिय्या आंदोलन केलं होतं ते अशासाठी होतं की नगरपालिका 28 व 29 मे रोजी जे पार्किंग, मिनीडोअरचं पार्किंग आहे, तेथील जागा ही भाजी मार्केटसाठी लागणारी जागा ताब्यात घेण्यासाठी आपण पोलीस बंदोबस्त 28 व 29 तारखेला घेतलेला होता. परंतु आजच्या ठिय्या आंदोलन व प्रतिनिधींशी झालेल्या चर्चेनुसार सध्या नगरपालिका 28 व 29 मेच पोलीस बंदोबस्तातील ताब्यात घेण्याची कार्यवाही हे आम्ही सध्या स्थगित करत आहोत. जर याबाबत आमचा विश्वास आहे की मिनीडोर संघटनेकडून याबाबत सकारात्मक प्रतिसाद नगरपालिकेला येईल. याबाबत कोणताही संघर्ष नगरपालिकेलाही मान्य नाही किंवा संघर्ष व्हावा अशी नगरपालिकेची इच्छा नाही आहे. मिनीडोरवाल्यांचा सुद्धा व्यवसाय आहे आणि त्यांचा व्यवसाय आम्ही कोणत्याही प्रकारे नगरपालिका बुडवत नाही आहेत किंवा त्यांना तिथून हुसकावून लावत नाही किंवा काय नाही, सर्वांनी लक्षात घ्यावे. फक्त जर त्यांनी 2 तारखेपर्यंत सकारात्मक त्यांचा प्रतिसाद आला नाही तर 2 तारखेनंतर 3 किंवा 4 जून रोजी नगरपालिकेला जे भाजी मार्केट बांधलंय त्याच्या पार्किंगसाठी किंवा गाडी ये जा करण्यासाठी जी जागा आवश्यक आहे तेवढी जागा नगरपालिका आपल्या ताब्यात घेईल. उर्वरित जागा ही मिनीडोरच्या साठी राहणार आहे.
तर संघटना गेल्या 25 वर्षांपासून या जागेवर व्यवसाय करत असल्याचे सांगून तीच जागा कायम राखण्याची मागणी करत आहे. त्यांनी मंत्रालयात पाठपुरावा करण्याचा इशाराही दिला आहे.
विक्रम मिनीडोअर चालक मालक संघटनेतर्फे आम्ही त्यांना जे आमचे 3 निर्णय दिले होते, म्हणजे हा स्टँड आमचा आरक्षण आहे तो पूर्ववत राहावा, त्यासाठी आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे. आणि भाजी मार्केटची जी जे आहे पर्यायी जागा त्यांना आहे ती ते वापरावी असं आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. 28-29चा जो पोलीस बंदोबस्तात जे आहे म्हणजे कारवाई होणार होती ती ते 8 दिवसासाठी पुढे ढकललेली आहे आणि ती म्हणजे ती पूर्णतः रद्द करावी ती आणि परत पोलिसांचा बल वापरून आमच्यावर ते चालून येऊ नये. आम्ही सर्व म्हणजे जे आरक्षण आहे पूर्व जे हटवलं होतं ते आरक्षण जे पूर्ववत करण्यासाठी जे प्रयत्न करणार आहोत आम्ही आमदारांचा थ्रू करणार आहोत. नगरपालिकेत लेटर देऊन पुढच्या कारवाईसाठी ते आम्हाला टाइम दिलेले आहे, त्यासाठी आम्ही हे आंदोलन तुर्तास थांबवलेलं आहे.